हळद केली सिरियलमध्ये, मेहंदी केली, एंगेजमेंट केली, पण केळवण नाही झालंय म्हणजे. आणि त्या आणि त्या लग्नाचं केळवण आमचं राहत होतं, पण झी मराठी आज मेड शुअर की आम्ही तुम्हाला केळवण असं नाही तर असं देतो.
हो, केळवण स्किप हो नव्हता.
आणि पंचपक्वान्नाचं जेवण आणि लोक ज्या प्रेमाने आम्हाला वाढत होती, बोलत होती, असं एक पॅकेज होतं.
एक बेसिक तिला एक इच्छा होती, हे सेवन्टी फिफ्थ बर्थडे तिचा, त्यामुळे तो एक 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 सर्वात मोठी गिफ्ट तिचा मुलगा तिला देतो, तर तिला पण एक खूप आनंद आहे.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. झी मराठी वाहिनीने महाकेळवणाचा घाट घातला आहे. महाकेळवणाचे जे कार्यक्रम असतात ते कार्यक्रम पार पडले आहेत, जेवण पार पडलं आहे. फक्त मला आता एक गोड जोडी माझ्यासोबत आहे, मला तुमच्या दोघांना विचारायचं आहे. कार्यक्रम पार पडला आहे, जेवण पार पडलं आहे, आता उशी चादर आणि ए सीचं टेम्परेचर सतरा चोवीस चालेल का?
अह, तू जसं म्हणाला तर बसून करत, आम्ही उभं राहून इंटरव्ह्यू करत, ह्या म्हणाला बसून करत, म्हटलं झोपून पण चालेल ॲक्च्युली.
हां,
सो अरे खरंच जेवण खूपच सुंदर होतं, त्यामुळे तुम्ही पण आता जेवला नाही बहुतेक, तुम्ही जेवाल आता.
नाही अजून, म्हणजे सेफ गेम आमचा हा की बाबा कलाकारांना आधी जेवण काढूया आपण, म्हणजे त्यांचे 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 ना एक्सप्रेशन आपल्याला कळतील हे असे.
व्हेरी मीन यार, व्हेरी मीन.
पण एकंदरीत झी मराठीने एवढा मोठा घाट घातला आहे, म्हणजे ह्या आधी सुद्धा झी मराठी नवनवीन कार्यक्रम किंबहुना वेगवेगळे इव्हेंट घेऊन येतच असते. महाकेळवणाचा पहिल्यांदा घाट घातला आहे. मला वल्लरी तुला विचारायला आवडेल की किती भारी वाटतंय की चला काहीतरी वेगळं आणि काहीतरी मजा करायला मिळते आणि एक दिवस आम्हाला आराम मिळतो शूटिंगमधून, काय सांगशील?
खूप छान वाटतंय, कारण का आम्ही हळद केली सिरियलमध्ये, मेहंदी केली, एंगेजमेंट केली, पण केळवण नाही झालंय म्हणजे. आणि त्या आणि त्या लग्नाचं केळवण आमचं राहत होतं, पण झी मराठी आज मेड शुअर की आम्ही तुम्हाला केळवण असं नाही तर असं देतो.
हो, केळवण स्किप हो नव्हता.
आणि पंचपक्वान्नाचं जेवण आणि लोक ज्या प्रेमाने आम्हाला वाढत होती, बोलत होती, असं एक पॅकेज होतं. पण शूटिंगवर काही आम्हाला आराम नाही आहे. सकाळी पण शूट करून मी इकडे आले, आता हे करून परत आम्ही दोघंही
अरे यार, हा
आम्ही तिथे पळणार आहोत आता.
शूट करायला जाणार आहोत.
पण शूट होईल की तिकडे पण जरा चला व्हॅनिटीमध्ये जरा बसून असं काही
अरे नाही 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 नाही, मराठी सिरियल्समध्ये करताना पॉसिबल नाही.
करावंच लागेल आम्हाला
तुम्हाला डेली सोप म्हटलं तुम्हाला काम करावंच लागतं, तेवढे मिनिट्स काढावेच लागतात, कारण की ते काढले नाही तर मग एपिसोड जाणार नाहीत, मग ऑडियन्सला बघायला नाही मिळणार मग शो.
नक्कीच.
सो आहे, कष्ट आहेत, पण असं प्रेम मिळत असेल तर कष्ट करायला काही हरकत नाही.
खरंच.
बरं मग वल्लरी काय वाटतं थोडं आता जेव्हा आम्ही सेटवर येतो तेव्हा सेटवर सुद्धा राकेशची हवा असतेच असते. आज सुद्धा राकेशची दमदार हवा होती, म्हणजे एंट्रीला सुद्धा एजेसाठी सगळ्या महिला वेड्या झाल्या अक्षरशः.
शिट्ट्या शिट्ट्या शिट्ट्या.
आम्ही बघतो शिट्ट्या, वाटतं कसं काय हा माझ्यासोबत आहे यायला, ह्याच्यामुळे मी थोडी लाईमलाईटमध्ये येत नाही, असं होतं का कधी?
नाही नाही, तिला पण आहे भरपूर. लीलाचा भाव म्हणजे कमाल आहे.
आहे लीलाला आहेच, पण एजेसाठी ज्या राकेशसाठी ज्या शिट्ट्या होत्या, म्हणजे आम्हाला माहिती होतं आम्ही शूट करत असताना बायका ए बाजूला वारे काढू जरे असं होत होतं.
शी यार.
किती भारी वाटतं हे सगळं प्रेक्षकांचं प्रेम मिळतं तेव्हा.
मला खूप भारी वाटतं आणि एजेवर बायकांचं प्रेम आहेच आणि मला तेही खूप भारी वाटतं, कारण आणि बरं एजेच नाही तर अगदी दुर्गा आणि सरोजिनी ताई त्यांची ज्या नाही आहेत त्यांचंही नाव घेतलं आणि त्यांनाही केलं की आता एक मुलगी आली आणि मला म्हणाली प्लीज ओ अंकल म्हणून दाखवा ना, आणि तिने मला म्हणून दाखवायला लावलं आणि मी म्हटलं.
होय. हा,
सो अशा ज्या छोट्या गोष्टी असतात त्यांनीच काय म्हणतात कॅरेक्टर्स बनतात, त्यांनीच कॅरेक्टर्स लक्षात राहतात. आता एजे लोकांना आवडतोय पण लोक पण तेवढं बघतायत, तेवढा वेळ काढतायत आमच्यासाठी, सिरियलसाठी. खूप छान वाटतं. आणि हो, एजेची हवा मात्र आहे.
आहेच आहेच ॲक्च्युली आहे. मला राकेश तुला विचारायला आवडेल, जसं राकेशने सुरुवातीलाच बोललं की ही मालिका मी माझ्या आईसाठी केलं, कारण का आईची इच्छा होती की मला एकदा तरी मराठी सिरियलमध्ये काम कर. फुलफिल झाल्यासारखे वाटतंय की चला बाबा मम्मीचं हे स्वप्न तरी मी आता झालं.
नाही, खरंच वाटतंय. आणि एका मुलाला त्याच्या आईची जी ही अ, जी विश असते ती कंप्लीट करणं ते त्याच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण की एका वय झाल्यानंतर you know त्यांना एक they don't expect anything much from the children you know की एक एक बेसिक तिला एक इच्छा होती. हे सेवन्टी फिफ्थ बर्थडे तिचा, त्यामुळे तो एक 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 सर्वात मोठी गिफ्ट तिचा मुलगा तिला देतो, तर तिला पण एक खूप आनंद आहे. आणि मला ॲज अ सन मला एवढा आनंद वाटतं की ती खुश आहे आणि ती सगळेजण तिला येऊन म्हणतात की अरे बघतोय आम्ही त्याची सिरियल आणि एजे आणि हिटलर आणि हे सगळं, अ, त्यांना स्टोरी सगळी माहिती आहे. सो आईला पण ते सांगताना खूप अभिमान वाटतो. आणि ती in fact she is a bigger star than me right now, because ती पुण्यात राहून मस्त चमकते सगळ्या नातेवाईकांमध्ये. <laughs>
बरं ना, खरंच खूप भारी वाटतं. आपण मालिकेवर येऊया. आपल्या मालिकेमध्ये खरंच खूप वेगळा ट्रॅक सुरू आहे. वल्लरी सुद्धा आता तुमच्यासमोर येणार आहे. वल्लरीच्या चेहऱ्यावरचा तो नकाब सुद्धा काढला आहे. काय अजून पुढे आम्हाला तोच लग्न सोहळा पार कंटिन्यू होणार आहे की त्याच्यामध्ये काहीतरी अजून ट्विस्ट अँड टर्न्स येतील?
खूप खूप घडामोडी आहेत, खूपच घडामोडी आहेत. In fact we also like आम्ही दर दिवशी आम्ही स्क्रीन प्ले जेव्हा कधी आम्हाला हातात येतो किंवा वाचतो तेव्हा आम्ही एकमेकांना बघून बोलतो की अरे बापरे हे होतंय. म्हणजे लिटरली खूप ऑडियन्सचा इंटरेस्ट होल्ड करून ठेवण्यासाठी खूप गोष्टी होणार आहेत. अ, लग्न पण आता पूर्ण आम्ही जे शूट करणार होतो, आठ दिवसाचा इव्हेंट आहे तो. म्हणजे इव्हेंट म्हणजे हो एट डेज, हे
तुला आत्ता कळतंय का ते?
नाही नाही आई, मला माहित नव्हतं की आठ दिवसाचं लग्न.
हा,
आठ दिवस डेस्टिनेशन वेडिंग आहे basically.
क्या बात है, क्या बात.
So yeah so it's gonna be
बघा कळलं.
हा, म्हणजे हा सुरुवात सुरुवात अशी आहे, म्हणजे अर्- अर्ध्या गोष्टी तर राहायला याच्यालाच कळतात. मला वल्लरी तुलाच विचारायला आवडेल की सेगमेंट खरंच खूप चांगला सुरू आहे. आत्ताच राकेश बोललाय की आठ दिवसाचं डेस्टिनेशन वेडिंग होणार आहे. किती धमाल मस्ती सुरू आहे सेटवर, कारण का मालिकेमध्ये जर आम्ही बघतोच बघतो, सोशल मीडियावरून सुद्धा आम्हाला तुमच्या मजा मस्ती बघ बघायला मिळतातच. काय सांगशील तू?
अरे धमाल करतो आम्ही, म्हणजे टचवूड आमची टीम इतकी छान आहे. म्हणजे तीन सुना असतील, भारतीताई असतील, माझी अख्खी फॅमिली, रेवू, कालिंदीताई, आम्ही एवढी मजा करतो. म्हणजे अगदी आमचे लंच तर लिटरली लोक आम्हाला येऊन म्हणतात की आता उठा, शूटिंग करू.
हा,
आमच्या गप्पा संपत नाहीत आणि आम्हाला इतके फूडी होत, एकमेकांसाठी डबे आणतो, मागवतो, मागवत असतो राकेश सगळ्यांसाठी काही ना काही. आणि जरा आम्हाला वेळ मिळाला ना की आम्ही एकटे एकटे कधीच मेकअप रूममध्ये नसतो. आयदर आम्ही संध्याकाळी बाहेर खुर्च्या टाकून बसतो, मस्त गप्पा हसू, एकमेकांची मस्करी करणं, रील्स करणं, बीटीएस व्हिडिओज बनवणं.
अच्छा,
त्यामुळे खरंच म्हणजे एजे फॅमिली आणि लीला फॅमिली आम्ही खूप मजा करतो आणि टचवूड I think. आणि ह्याच्यामुळेच ना it shows on the screen. हा जो पॉझिटिव्हनेस जर टीममध्ये असेल तरच it comes on the screen.
हो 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 अगदीच अगदीच अगदीच.
So ते खरंच आहे, बॉन्डिंग खरंच आमच्यात आहे तसं.
नक्कीच. नाही नाही, आम्ही त्यांचं बॉन्डिंग बघतो सुद्धा. तुर्तास मी इकडे थांबतोय, कारण का वेळेच्या अभावी आपल्याला थांबावं लागतंय. जाता आता प्रेक्षकांना काय सांगाल की हा महाकेळवणाचा घाटर घातलाच आहे तुम्ही सगळ्यांनी, अजून किती धमाल मजा मस्ती एजे लीलाच्या लग्नामध्ये बघायला मिळेल आणि काय खरं होईल काय खरं नाही ते सुद्धा?
अ, खूप अ, जसं तुम्ही आत्ता आमचं प्रेम दिलंय ते आम आम्ही ऑलरेडी खुश आहोतच. अ, अजून देत राहा, आम्ही तुम्हाला तसंच एंटरटेन करत जाऊ. खूप काय काय गोष्टी होणार आहेत शोमध्ये आणि बघत राहा शो प्रेमाने. आणि फॅमिली एंटरटेनर आहे. अ, मजा मस्ती चालू आहे शोमध्ये, सरप्राईजेस खूप येणार आहेत. जसं तुम्हाला सांगितलं की लग्नाचा जो घाट घालणार आहेत सगळे, अ, अ, तिथे खूप अ, गोष्टी उलगडणार आहेत आणि अ, एक एक एका वेगळ्या लेवलचं काहीतरी तुम्हाला एंटरटेनमेंट मिळेल एवढं सांगू शकतो मी.
खरंच खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास सगळे थांबतो आणि पुन्हा एकदा तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you so much.
Thank you so much.